मांगेला समाज हा एकच समाज आहे, पण आपला गाव जिंकला याचा गर्व आहे. 2025च्या मांगेला समाज क्रिकेट मॅच बघण्यासाठी आम्ही गेलो होतो चिंचणीला. आमची मॅच ही फायनलला गेली होती. ती वडराई वर्सेस कळंबसोबत होती. गेल्या गेल्या आम्ही तर पहिला पेटपूजा केली, चायनीज भेळसोबत वडापावसुद्धा खाला. मग आम्ही गेलो आमच्या टीमला चेअरअप करायला. आमच्या गावातले आणि कळंब गावातले मोस्ट ऑफ लहानापासून मोठ्यांनी मॅच बघायला हजेरी लावली होती. वडराई टीमला किरण बाबा फुल सपोर्ट करत होते आणि जसा विकेट पडला तसा वडराईच्या लोकांचा जल्लोष चालू झाला. थोड्या वेळाने आम्ही चपाती भाजी खाली. नंतर आम्ही फेरफटका मारण्यासाठी बीचवर गेलो. थोडेफार फोटोज काढले. चिंचण गावात आल्यामुळे अनिका दादाने आमचा चांगलाच पाहुणचार केला होता आणि शेवटचा विकेट पडताच वडराई गाव विजयी झाला आणि पूर्ण वडराई गाव विजयी झाल्याचा जल्लोष मनवण्यासाठी मैदानात उतरले आणि लगातार 2 वर्ष विजयी होण्याचा आनंद पूर्ण आमच्या वडराई गावाला झाला होता. आणि जो खेळतो त्याच्यासाठी हार जीत तर असतेच, पण जो खेळतो त्याची खुशी त्यांनाच माहीत असते. त्यानंतर शेवटी बक्षीस समारंभ चालू झाला. आपल्या गावाचं नाव पुढे नेल्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन ऑल टीम. गावात येऊन गावकऱ्यांनी जिंकण्याचा आनंद सेलिब्रेट केला. आयुष्यात छोट्या मोठ्या गोष्टी होतच राहतात, म्हणून ज्या गोष्टीचा आनंद घेता येईल तो घ्यावा. असा होता आजचा दिवस.